तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. आज आज मस्तपैकी मी पाव गेला गोड पाव, त्याला मस्तपैकी हा रोस्ट केला. जरा करपला माहित होईल, लक्ष नाही राहिलं. तव्यावर मस्तपैकी त्याला बटाटा टाकून रोस्ट केला. आता मस्त चायसोबत खावासा. हा पाव कोण कोण खाते हंगा म्हणा. ब्रेड खावासा आणि तर पाव नवीन तर आज पाववाला तो पाव केलता. माया बघून आता पप्पा वाला खावायला आहे. हे जामकाने आवडत आहे, मी नाही केलेला. पप्पा खायला लागलाय. पप्पा खा लागते.
एकदम बेस्ट.
मस्त नाही?
अहो खाईने पण खाते आता.
पावन बघ, तुटी फुटी आहे. चांगला पाव केला मी इकडे. आता आम्ही आलो कोंबड्या नेवाला, पण आता जाम पाऊस लागलाय. पप्पांना मी भिजलो. पाऊस जरा जरा आहे पण भिजवते का नाही. तो कोंबड्या खपले, दोन तीन भेटला आम्हाला बस. असं हे भूत झाले, भूत भूत झाले आमच्या घरातलं. आई ओरडले हिला, आमच्या भूताला आई ओरडले. आई कशी ओरडली? आ. आई कशी ओरडली तुला? आई कशी ओरडली तुला?
किचन मध्ये दाखव ना.
किचनमध्ये काय? किचनमध्ये काय?
दाखव ना किचन मध्ये. किचन मध्ये दाखव.
काय दाखवू किचनमध्ये?
किचन मध्ये दाखव ना.
काय दाखवू किचनमध्ये तुला? हाय मामाजी, कर चालला. काय काय करता?
नसू कधी म्हण तुला.
करा तर
भाजीला बेक लागते त्यान.
हा काय निठंग ना तुला हा तोंड वाकडं करतं काय यार? शिस्तीन कर यार.
मंगा.
ओय, कशी आई ओरडली तुला?
तुला लावू नका हा टिक्का.
मला लावशील? लाव.
रावलेला नवरीशी पुरुषी करत बाबा काय मग मंदिरात ये.
चिंचकडींचं पेंड पिठला केले तसं मस्तपैकी मी जेविते काय. आज गौरीचं आगमन आहे, तर पप्पा गेले गौरी आणायला. पप्पा गेले जेवण, आता मम्मीने मी जेवायचं बाकी हो. आज मस्त पेंड खाते काय नाही जेविते. मावशीचे मस्तपैकी गुलाबजामुन केले. मावशी खाऊ का कशा पास एक वाटी दे रे खावाला. हा त्यांनी तीन गुलाबजामुन केले मस्तपैकी खावाला. समजते ना हे बघ गुलाब. हम्म येस तुमचा तीनशे ऑर्डर आले, पण आता पप्पा नाही करा मिला, तर मग मी एकटा आलो करायला. पप्पा आज थोडं बाहेर गेले. की मी झोपलेलो होतो पण थोडे फोन आला नंतर बुजिंग पाहिजे एक किलो, तर गॅस ठेवलं करायला, पटापट करून देतो आम्ही. आज भाजी आमची करण्याची मम्मी
मसूर, गवार, बटाटा, शेगवाची शेंग.
आहे बबली बबली भाजी बघ गणेशी मसूर गवार बटाटा.
मी खाई.
आता यो मी पाला साफ केला आहे. पुदिना हा यो चटणी करायला मस्त आता पिशवी मारून ठेवायचा न उद्या मस्त अशी चटणी करायची आपल्या चिकनसाठी, बुजिंगसाठी. ती एक एक जुडी ठेवले, एक जुडी साफ केले, तो मस्त आता ही चटणी करायची.